युवा नेते शाहबाजभाई कुरणे यांना वाढदिवसानिमित्त सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव. युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार मिरज शहर अध्यक्ष तथा युवा नेतृत्व शाहबाजभाई कुरणे यांचा वाढदिवस सव्वीस डिसेंबर रोजी उत्साहात साजरा होत असून शहरासह परिसरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. शाहबाजभाई कुरणे हे युवकांच्या मनावर राज्य करणारे नेतृत्व म्हणून ओळखले जातात. गोरगरीब, गरजू, सर्वसामान्य नागरिक असो वा युवकांचे प्रश्न, जात पात धर्म न पाहता अर्ध्या रात्रीसुद्धा मदतीला धावून जाणारे नेतृत्व म्हणून त्यांनी वेगळी ओळख निर्माण केली आहे. समाजातील प्रत्येक घटकांच्या समस्या समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणारे, चॅरिटी व सामाजिक उपक्रमात नेहमी पुढे असणारे शाहबाजभाई कुरणे हे आजच्या युवा पिढीसाठी प्रेरणास्थान ठरत आहेत. युवकांच्या प्रश्नांना न्याय देणारे, सर्वसामान्यांचा आवाज बनलेले आणि मिरज शहराच्या सामाजिक व राजकीय जीवनात सक्रिय योगदान देणाऱ्या शाहबाजभाई कुरणे यांना वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य व जनसेवेसाठी नवीन ऊर्जा लाभो अशी सदिच्छा सर्व स्तरातून व्यक्त होत.